आता ना त्याच्यावर लोक बोलतात आपल्याला.
पुन्हा उघडं
आज बघा, ह्यांनी पण लाईव्हवर आलेलं इथं बघा. तुमची दाढी पांढरे पांढरे झाली. असं ह्याच्यावर आपल्याला बोलतात. ह्यांना लाईव्ह म्हणजे काय आहे ते यांना माहिती नाही बरं का. हॅलो, आहे, नमस्कार. Rohini Gaikwad vlog चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. जावा ना झालं. मला नाही आवडत बघा असं. मी आत्ता ना रात्री ते लावले, निघलो नाही. हो, तरी पण दिसतंय. आता आम्ही दोघं दोघं गप्पा मारणार आहे. असं आहे. साडी छान आहे साडी. बघ कसं करते ते. हो, कोणी तर आलं.
कोण आहे रे?
हे असं असतं हं. हा, मग तुम्हाला दाखवते. हा, अजून पब्लिक येते. आपण वेट करू. काय करायचं नाही. हॅलो, हाय, कोण आलंय? अजून जा नाही थोडंच. तुमची झाडू लय भारी आली का? मस्त आले, हिरवी हिरवी गार. वरती पण लय भारी. आम्ही ऑनलाईन एक बिया मागवल्या होत्या आणि ते दादाने टाकलं होतं. मला म्हणजे विश्वास नव्हता खरंच येतील, पण खरंच एक झाड आलं. तुरीचं आहे, तुरीचं. आज चक्क तुमचे दाजी पण आलेत लाईव्हवर. त्यांना पण गप्पा मारायच्या असेल तर पटपट पटपट सगळेजण या. बंद करा.
नाही होय, तुम्हाला काम धंदा आहे का? लाईव्हवर फोन केला.
हॅलो.
दाखवते.
हॅलो.
हा, बोला की.
खुशीला फोन केला.
हॅलो.
बाई, बरं आहे का ग?
का ग, लपून बसली का?
बाया.
हा, बोला की.
बरं आहे का बाळा?
लपून बसली? आंघोळ केली का?
नाही.
आंघोळ केली का? आंघोळ
हा.
केली का? चहा पाणी झालं का?
बाई, चहा पाणी झालं का?
काय खाल्लं? खाल्लं काय? खाल्लं काय? नाश्ता केला का?
खाल्लं चहा.
बरं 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 आहे ना?
बाई चहा पिते, ती खात नाही.
बरं बरं बरं. मग तुमची मैत्रीण बघा. मग तुम्ही दाखवतो थांब जरा.
तुमची मैत्रीण आहे. हॅलो. अजून कोण होतं? बघा, आपला फ्रीज ठेवलाय का? दाखवते तुम्हाला त्याची काय हालत झाली. दिसतंय? तुम्हाला बॅक कॅमेरा दाखव, बॅक. फ्रेंडशिप डेच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. कोण बघा, आपलं सगळं काही सगळं तुटून खाली पडलं. सगळं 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 तुटलं. चालले बाबा घुमायला साडी घालून.
का ग, लपून बसली का?
मोकळा
लपून बसली? मग मग लपून बसली मग.
माझा काका इथं.
तात्या कुठं गेलं तात्या?
वन ट्रॉफी पाठवली त्यांनी, वन ट्रॉफी. हे बरंच हो ना गेलं आता. आता दादा पण आला.
तिकडल्या घरी जा.
माझा मला रोड आहे.
अरे अरे, काय झालं?
खरे.
नसल्या की काढून. नको, लय होतंय ते. अरे, बोला की, काय असतंय?
कोणा टाकलो रे?
सायकल घेऊन.
झोका बघू. ए, असला झोका आहे होय.
राम राम.
त्यांना दिसत नाही, उलट आहे.
कुठं आहे झोका?
येतं साडीचा झोका बांधला.
हाय, कोण आलंय अजून? बघा, तीन आले, तीन. हे आताच माझी शमली उठलेली आहे बघा झोपीतनं.
बरं आहे का?
नवीन असेल तर नक्की सबस्क्राईबर करा.
बरं आहे.
तात्या. आय, बरं आहे का?
हो, तुमचं हो. हं? हं? कशाने गोळा नाही हं?